एसटी आगारात नोंद न करता महसूल विभागाने रेती पकडलेला हायवा ट्रक केला उभा. कर्तव्यात कसूर आणणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी. आज दिनांक 23 जून 2025ला सायंकाळी 6 वाजता लालगुडा चौपाटीवर महसूल विभागाच्या वतीने दोन तलाठी, त्यात उमाटे पटवारी यांच्या समवेत रॉयल्टीवर नोंद असलेल्या क्षमतेपेक्षा जास्त ब्रॉस रेती आढळल्याने MH 34 BG 9060 या क्रमांकाचा हायवा ट्रकवर महसूल विभागाने आज सायंकाळी कारवाई केली. या कारवाईचा पंचनामा न करता सदर हायवा ट्रक वणीतील एसटी आगारात आगाराची कोणतीही परवानगी वा तिथे जप्त केलेला हायवा ट्रकची नोंद न करता तो हायवा ट्रक व तालुका दंडाधिकारी वणी यांच्या गाडीसह एसटी आगार गाठून जप्त केलेला हायवा ट्रक एसटी आगाराच्या मागच्या बाजूला उभा करण्यात आला. त्यानंतर तालुका दंडाधिकारी यांची गाडी आगाराबाहेर पडली. याबाबत माहिती व नोंद न केल्यामुळे एसटी प्रशासनाने तशा प्रकारची नोंद आपल्या रजिस्टरमध्ये नोंदवली. एसटी आगाराच्या नियमानुसार एसटी आगाराच्या जागेवर वाहने उभी करण्यासाठी एसटी महामंडळाची परवानगी घेणे आवश्यक आहे. एसटी आगारात महसूल विभागाने कोणतीही नोंदणी न करता वाहने ठेवल्यास ती बेकायदेशीर पार्किंग मानली जाईल, अशा सूचना देखील विविध माध्यमावर पाहायला मिळते. याबाबत एसटी आगाराकडून महसूल विभागाला त्यांनी जप्त केलेली वाहने आगारात उभी ठेवण्यासाठी तशी त्यांची नोंद आगाराच्या रजिस्टरवर करावी असे पत्र देखील पाठवले. त्या सूचना पत्राकडे कित्येक दिवसापासून कानाडोळा होत असल्याचं आजच्या कारवाईमुळे दिसून येते. आगारात हायवा ट्रक उभा करण्याचा वेळ व आगाराच्या रजिस्टरवर या घटनेची नोंद नसल्याने तसा मजकूर एसटी आगाराच्या सुरक्षा रक्षकांनी आपल्या रजिस्टरवर तक्रारदारांचा फौजफाटा व काही पत्रकारांना पाहून नोंद केला. कारवाईचा वेळ आणि रजिस्टरवर नोंद करण्याची वेळ यात 1 तासांचा वेळ लोटला होता. यावरून हे प्रकरण सेटिंगचे प्रकरण असल्याचे दिसते. अशा घटना वारंवार घडत असून अशा घटनेत रेती तस्कराकडून मिळत असलेला प्रसाद कित्येक हाताला लाभत असेल अशी शंका व्यक्त करण्यात येत आहे. संबंधित तलाठी उमाटे याला तक्रारदाराने संपर्क व या घटनेची माहिती विचारल्यास तलाठी उमाटे यांनी या घटनेचा पंचनामा न झाल्याचे सांगितले. उद्याला पंचनामा झाल्यावर त्या वाहनाची तशी नोंद करू असे तलाठी उमाटे यांनी उडवाउडवीचे उत्तर तक्रारदाराला दिले.
पंचनामा न करता एसटी आगारात रेतीने भरलेला हायवा ट्रक लावून या वाहनाची नोंद न करता महसूल विभागाने केलेली कारवाई संशयास्पद असल्याचे आढळते. कर्तव्यात कसूर करीत अशा भ्रष्ट तलाठी अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी प्रहारचे उपजिल्हाध्यक्ष मोमीन शेख यांनी केली आहे. 5 दिवसाच्या आत संबंधितावर कारवाई न झाल्यास आंदोलनाचा पवित्रा घेणार असल्याचे मोमीन शेख यांनी WANI NEWS EXPRESSशी बोलताना म्हटले. Wani news express bureau report.
नमस्कार, मी प्रहार जनशक्तीचा मुबीन शेख, जिल्हा उपाध्यक्ष बोलत आहोत. तरी मी आज लालगुडा चौपाटीपासून जात असताना मला एका टोल नाक्याजवळ मी बघितलं आहे, तिथे एका पटवाऱ्यानं, दोन पटवारी होते, त्यांनी ना गाडी धरली आणि ती गाडी तहसीलदाराची होती. त्या गाडीला मी बघितलं आणि त्याचा पाठलाग केला. पाठलाग केल्यानंतर मी बघितलं, त्या गाडीचा क्रमांक मी बघितलं, MH 34 होता, MG 9060 ह्या क्रमांकाची गाडी वणी येथील ST डेपोमध्ये लावण्यात आली. मी तेही बघितलं, तिथे कुण्याच प्रकारची नोंद करण्यात नाही आली. नोंद नाही झालीस. महसूल विभागाचे हे जेही पटवारी असन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे व हे रेती तस्करावर आळा झालंच पाहिजे. याकरिता मी आज तुम्हाला सांगत आहोत, जर ह्या रेती तस्करावर आळा झाला नाही तर आमच्या पक्षातर्फे एक मोठा आंदोलन करण्यात येईल 5 दिवसाच्या आत.